नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी विषयाची बातमी आहे. गोंदिया जिल्हा आदिवासी व नक्षलग्रस्त असून जिल्ह्यातील एक हजार चौदा अंगणवाड्याच्या विजेची सोय नसल्याने चिमुकल्यांना त्रास सहन करावा लागत आहे. विजेअभावी अंगणवाड्यात प्रकाश पडणार कसा असा प्रश्न निर्माण झाला आहे. वीज पुरवठा नसल्याने चिमुकल्यांना अंगणवाडी केंद्रात बसून धडे द्यायचे कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. सरकारने सुसज्ज बांधलेल्या अंगणवाडीत केंद्रात वीज जोडणी देऊन मुलांच्या भविष्याचा विचार करण्याची मागणी पालक करू लागले आहेत. अनेक अंगणवाड्या भाड्याच्या खोलीत सुरू आहेत. काही अंगणवाडी इमारती बांधून पूर्ण झाल्या असल्या तरीही त्यात विजेची सोय नाही. काही कारणामुळे लांबलेल्या मुलांचे स्थलांतर थांबले आहे, परंतु केंद्रात वीज जोडणी नसल्याने मुलांना उन्हाळ्यात त्रास सहन करावा लागणार आहे. आहार मिळतो म्हणून अंगणवाडी आहेत सुरू. सहा वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठी खेड्यापाड्यात अंगणवाड्यांची निर्मिती केली, परंतु अंगणवाडीची फारच दयनीय अवस्था आहे. गोंदिया जिल्ह्यात सतराशे चोवीसपैकी एक हजार चौदा अंगणवाड्यामध्ये विजेचा अभाव आहे. फक्त आहार मिळतो म्हणून अंगणवाडी सुरू अशी परिस्थिती आहे. नको ते बालशिक्षण म्हणण्याची वेळ येऊ देऊ नका. वीज जोडणीसाठी पालकांना अनेक लोकप्रतिनिधींकडे हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली, परंतु प्रशासकीय यंत्रणेला ना चिमुकल्या जीवांची चिंता ना पालकांच्या चिंतेची तमा. लवकरच उन्हाळ्यात सुरुवात होत आहे. त्यामुळे अंगणवाडी केंद्रात चिमुकल्यांना वाढत्या तापमानात बसायचे कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. ज्या ठिकाणी लहान मुलांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हायला हवी त्याच ठिकाणी योग्य ती साधन सुविधा देण्यास सरकार कमी पडत आहे. अशांना मुलांना शिक्षणाची गोडी लागणारच नाही. जिल्ह्यातील अठरा अंगणवाड्या प्राथमिक शाळेच्या परिसरात भरतात. पंधरा अंगणवाडी समाज मंदिरात, आठ अंगणवाडी ग्रामपंचायत आवारात, तर सोळा अंगणवाडी इतर ठिकाणी भरतात. तर अंगणवाडीबद्दलचा हा वीज जोडणीचा विषयीचा हा एक बातमी आहे. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.